cricket भारतात ब्रिटिशांनी सोळाशेच्या काळात आणला आणि तेव्हापासूनच हा खेळ भारतीयांचा होऊन गेला. पण हे फक्त खेळापुरतंच मर्यादित आहे का? तर नाही. या खेळाला शिस्तीत बसवण्यासाठी अनेक बोर्ड्स आणि परिषदांची स्थापना करण्यात आली. त्यापैकी भारतात भारतीय cricket नियामक मंडळ म्हणजेच bcci एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये स्थापना करण्यात आली. याच bcci आत्ताचे सचिव jay shah, पण नुकताच त्यांच्याविषयी ICC एक मोठा निर्णय घेतलाय. त्यामुळे त्यांना आता bcci सोडावं लागणार आहे. काय आहे तो निर्णय? या निर्णयाचा आंतरराष्ट्रीय cricket वर काय परिणाम होणार आहे आणि कोण येणार bcci सचिवपदी? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. भारताचा राष्ट्रीय खेळ हा हॉकी असला तरीही भारतात cricket चे लाखो फॅन्स आहेत. भारतीयांनी cricket ला आणि cricket संघाला डोक्यावर उचलून घेतलंय. असं असताना जर एका भारतीयाची आंतरराष्ट्रीय पातळीवर cricket साठी वर्णी लागली तर ही प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची गोष्ट असेल. हे जे घडतंय ते पहिल्यांदाच नाहीये, तर तब्बल पाचव्यांदा घडतंय. नुकतीच ICC त्यांच्या नव्या चेअरमनची बिनविरोध निवड केली आहे. ही व्यक्ती ICC अध्यक्षपदी बसणारी पाचवी भारतीय व्यक्ती ठरली. या व्यक्तीचं नाव आहे jay shah, जे bcci सचिव म्हणून कार्यरत आहेत. छत्तीस वर्षाचे शहा हे ICC सर्वात तरुण प्रमुख असणार आहेत. ते तीन वर्षाचा कार्यकाळ धारण करतील असा अंदाज वर्तवला जातोय. काय म्हणालेत ICC निर्णयानंतर jay shah? त्यांची प्रतिक्रिया पाहूया. आंतरराष्ट्रीय cricket परिषदेच्या अध्यक्षपदी नामांकन मिळाल्याने मी नम्र आहे. cricket चे आणखी जागतिकीकरण करण्यासाठी मी ICC संघ आणि आमच्या सदस्य राष्ट्रांसोबत जवळून काम करण्यास वचनबद्ध आहे. आम्ही एका गंभीर टप्प्यावर उभे आहोत जिथे अनेक स्वरूपांच्या सहअस्तित्वांचं संतुलन राखणं, प्रगत तंत्रज्ञानाचा अवलंब करणं हे महत्त्वाचं आहे. नवीन जागतिक बाजारपेठेतील इन्व्हेस्टमेंट ही cricket ला पूर्वीपेक्षा अधिक समावेशक आणि लोकप्रिय बनवणं हे आमचं ध्येय असेल. आम्ही शिकलेल्या काही मौल्यवान धड्यांवर आणि जगभरात cricket बद्दलचे प्रेम वाढवण्यासाठी आपण नवीन विचार आणि नाविन्य देखील स्वीकारणार आहोत. लॉस एंजलिस दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये आमच्या खेळाचा समावेश हा cricket च्या वाढीसाठी एक महत्त्वपूर्ण बदल दर्शवितो आणि मला विश्वास आहे की या खेळाला अभूतपूर्व मार्गाने पुढे नेईल. cricket ला आंतरराष्ट्रीय पातळीवर ऑलिम्पिकमध्ये स्थान देण्याचे त्यांचे विधान कौतुकास्पद आहे. त्यामुळे भारतीय cricket संघ पाहता भारताला सुवर्ण पदकाची संधी उपलब्ध होऊ शकते. आता jay shah यांच्या आधी किती भारतीयांनी हे पद भूषवलंय तेही पाहूया. जगमोहन दालमिया यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार या कालावधीत भारताचं आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रतिनिधित्व केलंय. त्यानंतर शरद पवार यांनी हे अध्यक्षपद दोन हजार दहा ते दोन हजार बारा या काळात सांभाळलंय. दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या काळात एन श्रीनिवासन यांनी ही जबाबदारी सांभाळली. पुढे शशांक मनोहर यांना दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा व दोन हजार अठरा ते दोन हजार वीस या चार वर्षात ही संधी मिळाली होती. आता दोन हजार चोवीस पासून पुढे jay shah हे पद सांभाळणार आहेत. या पाच भारतीयांपैकी jay shah हे सर्वात तरुण म्हणून कार्यरत असणार आहेत. आता हे अध्यक्षपदी बिनविरोधी निवडून आलेले jay shah आहेत तरी कोण, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
jay shah हे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचे सुपुत्र आहेत. दोन हजार नऊ पासून ते cricket क्षेत्रात कार्यरत आहेत. शहा दोन हजार पंधरा मध्ये भारतीय cricket नियामक मंडळाच्या वित्त आणि विपणन समितीचे सदस्य बनले. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये ते गुजरात cricket असोसिएशनच्या सचिव पदावरून पायउतार झाले. पुढील महिन्यातच ते bcci सचिव म्हणून निवडून आले. पाच पदाधिकाऱ्यांपैकी सर्वात तरुण म्हणून त्यांची ख्याती आहे. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये शहा यांची bcci सचिव म्हणून पुन्हा निवड झाली. दोन हजार बावीस मध्ये jay shah यांनी bcci record breaking Indian Premier League media हक्क कराराचे नेतृत्व केले, जिथे लीगचे पाच वर्षाचे हक्क हे एकूण अठ्ठेचाळीस हजार तीनशे नव्वद कोटी रुपयांना विकले गेले. त्यामुळे प्रति सामना मूल्यानुसार I P L जगभरातील दुसरी सर्वात मौल्यवान स्पोर्टिंग लीग बनली. दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस दरम्यानच्या स्पर्धेची आव्हाने बरीच होती, पण बहुतेक जागतिक खेळ हे ठप्प असताना किफायतशीर I P L महामारीच्या काळातही थांबणार नाही याची शहा यांनी खात्री घेतली. दोन हजार वीस आवृत्ती पूर्णपणे संयुक्त अरब अमिरातीमध्ये जैव सुरक्षित बबलमध्ये खेळण्यात आली. दोन हजार एकवीस मध्ये स्पर्धा ही भारतात सुरू झाली, परंतु कोविड नाईन्टीनच्या प्राणघातक लाटेदरम्यान ती स्थगित करावी लागली होती. पण ते वर्षाच्या उत्तरार्धात पुन्हा एकदा युएई मध्ये सुरू झाली. jay shah यांनी त्यांच्या bcci कारकिर्दीत वुमन प्रीमियर लीग सुद्धा सुरू केली. जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये आशियाई cricket परिषदेने शहा यांची अध्यक्षपदी नियुक्ती केली होती. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शहा यांची आशियाई cricket परिषद अध्यक्ष म्हणून पुन्हा निवडणूक झाली. एसीसी अव्वल स्थान आशियातील पूर्ण सदस्यांमध्ये फिरवले जाते. पुढे श्रीलंकेची पाळी येणार होती, पण श्रीलंका cricket प्रमुख शम्मी सिल्वा यांनी शहा यांच्या मुदतवाढीचा प्रस्ताव ठेवला, जो इतर सदस्यांनी मान्यही केला. डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये bcci आंतरराष्ट्रीय cricket परिषदेच्या भविष्यातील सीईसी बैठकीसाठी शहा यांची प्रतिनिधी म्हणून निवड केली. एप्रिल दोन हजार बावीस मध्ये jay shah यांची ICC बोर्ड सदस्य प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये शहा यांची बोर्डाच्या बैठकीत आयसीसीच्या सर्व शक्तिशाली वित्त आणि व्यावसायिक व्यवहार समितीचे प्रमुख म्हणून निवड करण्यात आली. दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटच्या सहभागावर शिक्कामोर्तब करण्यात शहा यांनी ICC ऑलिम्पिक वर्किंग ग्रुपमध्ये देखील महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. राष्ट्रकुल खेळ आणि आशियाई खेळांमध्येही cricket समाविष्ट करण्याचे त्यांनी जोरदार समर्थन केले होते आणि आता ऐतिहासिकदृष्ट्या पहिल्यांदाच cricket हा ऑलिम्पिक खेळाचा भाग असणार आहे. पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी भारतीय cricket नियामक मंडळाचे सचिव jay shah यांना भारतीय उद्योग महासंघ स्पोर्ट्स बिझनेस अवॉर्ड दोन हजार तेवीस दरम्यान सर्वात श्रीमंत cricket बोर्डाचं मार्गदर्शन केल्याबद्दल Sports Business Leader of the Year पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी jay shah यांना C N B C T V eighteen India Business Leader Award यामध्ये Game Changer of the Year हा पुरस्कार देण्यात आला. ग्रेग बार्कले यांनी हे पद दोनदा भूषवलं, पण तिसऱ्यांदा मात्र बासष्ट वर्षीय ग्रेग बार्कले यांनी या पदासाठी नकार दिला. त्यानंतर jay shah हे ICC chairman पदासाठी अर्ज करणारे एकमेव अर्जदार ठरले आणि त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. jay shah हे त्यांच्या ICC पदाचा कारभार एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्वीकारणार आहेत आणि ऑक्टोबर दरम्यानच्या सर्वसाधारण सभेत त्यांच्या bcci सचिव पदाचा राजीनामा देणार आहेत.
आता प्रश्न हा उरतो की jay shah यांनी सचिव पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या पदाचा वारसदार कोण ठरणार आहे? तर यासाठी रोहन जेटली यांच्या नावाची चर्चा दिसून येते. जरासं या चर्चेत असलेल्या नावाविषयी जाणून घेऊया. वकील असलेले जेटली हे cricket प्रशासनातही सक्रिय आहेत. दोन हजार तेवीस मध्ये त्यांची दिल्ली आणि जिल्हा cricket असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून दुसऱ्यांदा बिनविरोध निवड झाली होती. दोन हजार वीस मध्ये ते पहिल्यांदा डीडीसीएचे अध्यक्ष होते. रोहन जेटली हे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अरुण जेटली यांचे पुत्र आहेत. रोहनने भारतातून कायद्याची पदवी घेतली आणि कॉर्नेल विद्यापीठातून कायद्याचे मास्टर्स म्हणजे एल एल एम केले. जेटली हे प्रॅक्टिसिंग वकील आहेत. मार्च दोन हजार चोवीस मध्ये रोहनची दिल्ली उच्च न्यायालयात केंद्र सरकारचे स्थायी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. अरुण जेटली यांचा bcci मध्ये चांगला प्रभाव आहे, त्यामुळे रोहनचीही पकड मजबूत असेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. रोहन जेटली दोन वेळा दिल्ली आणि जिल्हा cricket असोसिएशन अध्यक्ष बनले आहेत. यामुळे ते एक अनुभवी क्रीडा प्रशासक आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार तेवीसच्या एकदिवसीय विश्वचषकाचे पाच सामने दिल्लीच्या अरुण जेटली मैदानावर आयोजित करण्यात आले होते. रोहन जेटली यांच्या नेतृत्वाखाली दिल्ली प्रीमियर लीग आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये दिल्लीकडून देशांतर्गत cricket खेळणाऱ्या अनेक स्टार खेळाडूंना जसं की ऋषभ पंत, ईशांत शर्मा, यश धुल, आयुष बदोनी, ललित यादव यांचा समावेश होता. यामुळे सचिव म्हणून रोहन जेटली यांची कारकीर्द यशस्वी करतील अशी आशा अनेकांकडून व्यक्त केली जाते. आता jay shah एक भारतीय म्हणून I C सीचे अध्यक्षपदी कार्यरत झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय cricket मध्ये भारताला महत्त्वपूर्ण स्थान मिळणार का? ऑलिम्पिकमध्ये भारतीय cricket संघ लॉस एंजलिसचं मैदान गाजवणार का? कशी असेल bcci सचिवपदी रोहन जेटली निवडून आल्यानंतर त्यांची कारकीर्द? या सर्वाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.